ती फ्रीज पाड तो घर उघड फ्रीज बघ कुठं लावला.
नमस्कार मित्रांनो, फायनली तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी गावाकडे आलोय आणि वडील इकडे आहेत. कुठे गेलता तुम्ही?
ते तिकडं गेलो लाकडं कापायला,
लाकडं कापाय का बोकडं बघाय?
बोकाड बघा गेलो नादाबाजा तिथं जाऊन ते सहाशे रुपये तासाने लाकडं कापली.
हां कापलं.
मग ते आणायचं मग दळण करायला.
मग बोकडं कधी बघायचे?
बोकाड उद्या सकाळच्या जा जीवर.
बाजारात इकडं. आणि आपण लाईट पण जोडून घेतली बघा. इकडं खांबावर तसलं आलंय, आता आकडा टाकू शकत नाही. लाईट फीट जोडून ते <coughs> मीटर वगैरे बसून इकडं बाहू मुरून फिरून टाकून घेतला पुढं असा एवढा.
मुरुम टाकून घेतला.
तर इकडं माझी गाडी, आपाची गाडी.
ते घर उघड
तर आता मी चालू इथून जोडदाराकडं, माझ्या मित्राकडे. आता घर उघडा सांगितलं आपण. आता घरात बघतो बघा. हे हे आपलं घर. आता ह्यात पण लाईट जोडली का नाही काय की. आई हो, अंधारच आहे समजा. तर लाईट लागा नाही इकडं,
बटन बंद बटन
लावा बटन दाबा. हां तर आलो बा फायनल घरी. फॅन झाला चालू. म्हणजे इकडली पण लाईट लावली, ह्या पण घरातली, तिकडं पण घर आहे आपलं. ती ती नवीन बांधलेलं आहे, हे जुनं आहे. कामं राहिले ते अजून.
फ्रीज तिकडं लावला हे
फ्रीज तिकडे घेतलं का?
हे तर आता अडचण परत होईल मग. आणि
काय
काय चालतंय.
ठीक आहे, मी येतो जाऊन. शेटफळला चालू आहे बरं का, तात्याकडं समाधान कर. तात्याने फोन केला होता, त्यांच्याकडे जाऊन आलो मी, काम आहे, येतो मी. का होय नाही,
हम्म. तुम्ही कधी आलाय?
मी सकाळीच आलोय.
मग घरी का आला नाही?
केशव झोपला होता, पोरीला विचारलं कुठे आहे, ते म्हणले नाना झोपलाय. नाना झो
आणि ते पुरी म्हणल्या सोमा काका आल्यात, सोमा काका आल्यात, पण सोमा काका घरीच आहे ना, कुठं गायब झालं काय माहिती.
नाही गेलो मी पप्पून आम्ही तिकडे जेऊरला गेलतो कारखान्यावर.
होय.
परवीनकड संत्या ही आलती, पोरांना समजायला भेट.
ते कोंडे जात पांढरे म्हणून आहे,
हम्म.
हा
सहाशे रुपये तासाने ते लाकडं कापाय त्याला लावलं. ते लाकडं कापून घेतली तिथे जाऊन.
जमतं जमतं, काय नाही अडचण. तिथं पण मरून टाकलं असतं, म्हणजे ही लेवल झालं
काय करायचं बस झालं.
बाद झालं की एवढं होते जागा
सारीच लेवल.
बरोबर.
परत.
बरं चला, आता मी येतो माघारी वहिनी.
माघारी.
ते पोरांकडे चालू आहे, शेतकऱ्याच्या पोरांनी कॉल केलाय, तिकडे येतो त्यांना भेटू.
बर चालतंय.
आज हाय मी इथंच आहे मुक्कामाला, उद्या जाणार आहे.
बर.
पाण्या टाकी झाली बांधून सारी.
हा.
पिल्या खोकतोय काय पिल्या? चला जातो मी आता शेटफळा मित्रांनो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आंघोळ झाली बघा आता सकाळ सकाळ. वहिनीने माझ्यासाठी जेवण आणले. काय आणले वहिनी?
डाळ कांदा चपाती कढी भात केले.
मोठ्याने सांगायचं तर.
डाळ कांदा चपाती कढी भात.
होय, वहिनीने आणले जेवण. हे केशव चल जेव मग.
मी जेवलोय, तू जेव.
कधी?
तुमच्या आधी जेवण बसले हे दोघं.
मला जेवाय सकाळचं लागतं, माहित नाही का?
होय का?
तुमची वाट बघून बघून आपण हे जेवले.
दोघं जेवले. तर काय केलं माहिती आहे का, रात्री मित्रांकडे गेलतो, दहीगावला गेलतो, तिकडं पप्पूकडे गेलतो, तात्याकडे गेलतो. संध्याकाळ फिरून आलो. आता आंघोळ केली, कपडे घालून तुम्हाला सांगतो. तर तर वहिनी जेवण घेऊन आल्या. आता जेवायचं आहे आणि आता आम्हाला जायचं आहे, तुम्हाला सांगतो लांब टेंभुर्णीला जायचं आहे, काम आहे जरा. <laughs>
फिरल्याशिवाय तुम्हाला काही कामच नाही.
नाही, काय करतात पोरं कुठे आहेत?
हे काय एकच आहे एवढं घरी.
एक दुसरी कार्तिक सगळी.
शाळेत गेल्या.
आपा काय करतात?
टीव्ही बघतात ते आपा.
तर आपा तुम्हाला दाखवतो मी मित्रांनो काय करतात ते.
ते जायला
तर टी व्ही बघत बसले होते.
अरे अरे अरे
बघितलं ना दादाला न्यायचं होतं ना दवाखान्यात, काय झालं?
बाथरूमला गेल्या दादा या आलं म्हणलं.
जावं घेऊन दादाला दवाखान्यात. आजोबा जरा पेकाळ्या दवाखान्यात न्यायचे ते व्हायलाच. आमचं बापू दाखवतो तुम्हाला. आमचे चुलते ते बघितले, लय जीव लावायचं, लय किंमत होती गावात, वारले आमचे. चल अयो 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 होय नाही भात चपाती कढी केली ताकाची.
डॉलर होत.
तर चला मित्रांनो, आता दादाला चालवलं दवाखान्यात आणि तुम्हाला दाखवतो हे घरच्यांचं काय काय होतं हे. हो का, रात्री तुम्हाला नीट दिसलं नाही. हे असं करून घेतलं. आता ह्याच्यावर असा टळवट टाकला की तर कार्यक्रम बसणार. मंडप फिंडप लावायचा इकडं आपल्या दारात, इकडं दारात मंडप फिंडप लावायचा. इकडं एवढी जागा. दादाचं काय झालं बघू दे मला. दादा बसल्यात खालीच. काय झालं दादा? दादा बसले बाबा खाली. दवाखान्यात चालवलं केशवने आपाने दादाला. हा बसा गाडी, चला. तान्या, तान आहे मी, तानाजी.
तानाजी
हा तानाजी,
कवा आला?
मी का रात्री आलो या रात्री.
अयो दादा काय म्हणतात मला?
तान्या तान्या. तर मित्रांनो, दादाला दवाखान्यात नेऊन आणतो व्यवस्थित पैकी.
मा आणि दादा मला
आणि दादाने बघितला गण सध्या लावला नाही दादाला, म्हणजे काय.
पहिल्यापासून दादा मला तान्या म्हणतात, तानाजी. माझं नाव त्यांनी तानाजी ठेवलंय.
जरा पुढं.
त्यांना बाहुड्या म्हणल्याला कळणार नाही, सोमा म्हणल्याला कळणार नाही, तानाजी म्हणले म्हणा तान्या आला होय.
काळजी घे बरं का.
हा हा जावा.
घेतली घेतली, चला. चल.
चालवलं दवाखान्यात. तेव्हा पिल्या कसं बघतोय. हे घर बांधलेलं आपण मित्रांनो, घरामागं पाण्याची टाकी पहिले दाखवलेलं तुम्हाला. शाळा, मराठी शाळा. हे रस्त्याकडेचं घर आपलं, ह्यात सध्या राहतोय. हे असं करून घेतलंय. त्याला अजून प्लॅस्टर चौकटे दारं राहिलेत. हे बघा इकडं सारून वगैरे काढलंय आमच्या वहिनीने चुलीचं. इकडं धुणं, काही शेतकऱ्याचं असलं जीवन आहे. जाऊ का वहिनी?
बरं हा.
चला चाललो. दारात बघा असं केलंय, बघितलं का? हे असं आपलं जो घर, हे खोल्या ह्याच्या आधी दाखवलंय, आता पण दाखवतो. आणि इकडं शेळा दाखव, पोरं कशी खेळतात बघा का. हे असं या पोटमाळा अशा खोल्या बांधून ठेवल्या त्या. पण काय तुम्हाला सांगतो, लाईटीचं नियोजन केलं बरं का. आता हे पुढं जागरण गोंधळ होणार आहे. हे नियोजन करायला आईची इच्छा होती की प्रियंकाने करावं समजा.